नमस्कार मित्रांनो, सर्व गट पळून झालेले आहेत आणि आता सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या जात आहेत. तर आपला सर्वांचा लाडका दशम रुस्तम हिंदकेसरी बकासुर आणि घोटकरांचा सर्जा हा सेमी 2मध्ये तास 10 या तासात पळणार आहेत आणि 9व्या तासावर गाडी आहे ती म्हणजेच बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि संभाजीनगरचा आदत किंग राजा. अतिशय सुंदर या सेमी क्रमांक 2मध्ये अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या सेमी क्रमांक 2चा सर्व बैलगाडा प्रेमी तसेच बकासुर प्रेमींनी सर्वांनी 100% पहा, डोळ्याची पारणं नक्कीच फेडली जातील. तर धन्यवाद.